प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय अभियान अंतर्गत पिंपळगाव तर्फे म्हाळुंगे येथील कातकरी समाजातील व इतर नागरिकांच्या विविध योजनांअंतर्गत नवीन आधार कार्ड काढणे, दुरुस्ती करणे, जातीचे दाखले, मतदार छायाचित्र, ओळखपत्र, रेशन कार्ड, PM किसान नवीन नोंदणी दुरुस्ती करण्यासाठी आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी गावातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं लाभ घेतलाय. तसेच यावेळी नायब तहसीलदार डॉक्टर सचिन वाघ, मंडल अधिकारी सुंद मेचकर, सरपंच दीपक पोखरकर, उपसरपंच अरुण बांगर, माजी उपसरपंच वसंत राक्षे, ग्रामपंचायत अधिकारी KB Fakatkar, कृषी सहाय्यक छाया चव्हाण, निरीक्षण अधिकारी माधुरी संतोषवार, तलाठी विश्वनाथ मुगदळे, पोलीस पाटील बबुशा वाघ आदी मान्यवर उपस्थित होते.
आज पिंपळगाव खडकी या ठिकाणी ग्रामपंचायतच्या माध्यमातून प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय विभागामार्फत आदिम जमाती, कातकरी समाज आणि इतर मागासवर्ग आणि ओपन समाज या सगळ्या समाजांतरसाठी जातीचे दाखले असतील, आधार कार्डची दुरुस्ती असेल, रेशन कार्डची दुरुस्ती असेल, मतदार यादीतील नाव ओळखपत्र याची दुरुस्ती असेल, प्रधानमंत्री किसान योजना नवीन नाव नोंदणे किंवा त्याच्यामधली दुरुस्ती असेल, या संदर्भातला कॅम्प या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तहसील कार्यालयामधून देखील या ठिकाणी अधिकारी आणि कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण नायब तहसीलदार श्री वाघ साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण पाहतो, ही छोटी मोठी कामं करण्यासाठी नागरिकांना तालुक्याच्या ठिकाणी जावं लागतं किंवा सुविधा केंद्रामध्ये जावं लागतं आणि त्यासाठी 2 ते 3, 4 दिवस, 8 दिवस असे हेलपाटे मारावे लागतात. पण या योजनेअंतर्गत सर्व नागरिकांना हे सगळे प्रॉब्लेम एका ठिकाणी एका छताखाली सॉल्व्ह होताना मिळणार आहे आणि त्या माध्यमातून नागरिकांची धावपळ त्या ठिकाणी टळणार आहे. माझी नागरिकांना आणि ग्रामस्थांना विनंती आहे की अजूनही कोणाला छोट्या मोठ्या अडचणी असतील, मोबाईल नंबर लिंक नसेल, आधार कार्डला अजून पॅन कार्ड लिंक नसेल, या संदर्भात जर काही असेल ते देखील त्यांच्याशी संपर्क साधायचा, ते देखील त्या संदर्भात मार्गदर्शन करतील आणि या सगळ्या योजनांचा लाभ घेऊन आपली कागदपत्रे अद्ययावत आणि सुस्थितीत आणायची आहेत, जेणेकरून सरकारी योजनांचा लाभ घेताना आपल्याला कोणतीही प्रकारची अडचण होणार नाही. आपण पाहतो की सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री लाडकी बहीण असेल किंवा PM सन्मान किसान सन्मान योजना असेल, लाडका भाऊ असेल किंवा कौशल्य विकास, बेरोजगार अशा प्रकारच्या ज्या योजना आहेत या योजनेचा थेट निधी लाभार्थ्याच्या खात्यात त्या ठिकाणी येत असतो. परंतु जर कागदपत्र अद्ययावत जर नसतील तर त्याचा लाभापासून आपण कुठेतरी वंचित राहतो आणि यापासून गावातील ग्रामस्थ, नागरिक, महिला भगिनी वंचित राहू नये या गोष्टीचा विचार करून ग्रामपंचायतनी तालुका कार्यालयाला विनंती केली तहसीलदारांना आणि त्यांच्या माध्यमातून हा कॅम्प या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. याबद्दल मी तहसीलदार आणि त्यांच्या संपूर्ण टीमचे देखील आभार मानतो.
आणि अजून एकदा आम्हाला नागरिकांना एक 15-20 दिवसांनी याच्यानंतर पुढच्या गोष्टींसाठी एक कॅम्प लागणार आहे तर त्याची देखील तुम्हाला आम्ही पत्रव्यवहार करू. त्या संदर्भात देखील आम्हाला तुम्ही मार्गदर्शन करून या ठिकाणी कॅम्प द्यावा अशा प्रकारची विनंती करतो. आणि नागरिकांनी जास्तीत जास्त सहभाग घेऊन आपल्या कागदपत्रांची दुरुस्ती करून शासकीय योजनांचा लाभ घ्यावा. परतही काही अडचण असेल तर ग्रामपंचायतशी संपर्क साधावा अशा प्रकारची विनंती करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.